ठाणे शहरातील नौपाडा येथील सरस्वती मंदिर ट्रस्ट शाळेच्या सरस्वती विद्या मंदिर या शाळेमधील पंकजा राजे नामक शिक्षिका चिमुकल्या विद्यार्थ्यांसमोर अरेरावी करत असून विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देत असल्याचं संतप्त झालेल्या पालकांनी मनसे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली शाळेत एकत्र होत एकच गोंधळ घातला. यावेळेला अविनाश जाधव यांनी शाळेचे विश्वस्तांना या मुजोर असलेल्या महिला शिक्षिकाविरोधात आजपर्यंत कारवाई का केली नाही यासाठी जाब विचारला आणि तात्काळ कारवाई करा, अन्यथा ठाणेकर या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमा होतील असा इशारा दिलाय. त्यासोबतच पालकांच्या वतीनं नौपाडा पोलीस ठाण्यात महिला शिक्षिकेविरोधात तक्रार नोंदवण्यात आली असल्याचं सांगितलं. पंकजा राजे शिक्षिका या शाळेत पाच वर्षापूर्वी आल्या असून त्या शाळेच्या वातावरणात असल्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याच वेळेला चुका झाल्या आहेत अशी कबुली सरस्वती मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी दिली असून महिला शिक्षिकेविरोधात पालकांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं शिक्षण विभागाकडे महिला शिक्षकांच्या विरोधात अहवाल पाठवून शिक्षिकेला बडतर्फ करण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आली असल्याची माहिती दिली. दरम्यान पालकांनी सदर महिला शिक्षिकेला पुढील कारवाई होईपर्यंत शाळेमध्ये येऊ देण्यास बंदी घालावी अशी मागणी केल्यानंतर व्यवस्थित शाळा प्रशासनानं सदरील या महिला शिक्षिकेत यापुढे कोणत्याही वर्गावर शिकवण्यासाठी पाठवणार नाही असं लेखी पालकांकडे लिहून दिलंय. शाळेतील विद्यार्थ्यांना विविध पद्धतीनं त्रास देऊन विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक खच्चीकरण करण्याचं काम शिक्षिका करते अशी कविताही लिहिण्यात आली होती की हे देवा घरी जाऊन खोटं बोलतात आणि खोटं सांगतात असल्याचा आरोप पालकांनी केला आहे. मागील पाच ते सहा वर्षांपासून असा प्रकार सुरू असताना सुद्धा शाळा व्यवस्थापनानं याकडे दुर्लक्ष केलं असल्यामुळेच आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. अजूनही व्यवस्थापन त्या शिक्षिकेला काढून टाकण्याबद्दल आम्हाला शाश्वती देत नाही. म्हणूनच आता मी माझ्या मुलाला जी मारहाण केली होती त्या मारहाणीसंदर्भात नौपाडा पोलीस ठाण्यात पालक तक्रार दाखल करतायत.
अ, काल हे सगळे पॅरेंट्स संध्याकाळी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अ, ठाण्याच्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी जी काही परिस्थिती शाळेची सांगितली त्यानंतर मला पण धक्का बसला की सरस्वती सारख्या शाळेमध्ये ही घटना घडते. मग आज ताबडतोब आम्ही इथे आलो. इथे आल्याच्या नंतर मला जे काही कळालं ते एका मुलाला पट्टीने मारलंय आणि त्याच्या डोक्यातनं रक्त आल्याच्या नंतर शाळेने कुठलीही कारवाई त्या टीचरवर केली नाही. एक मु- एक मुलगा आहे, त्याच्यावर कविता केली आहे की हा मुलगा खोटा बोलतो आणि ती कविता वर्गातल्या इतर मुलांना त्या मॅडमने बोलायला लावली. अशा मानसिकतेच्या जर मॅडम असतील तर मला असं वाटतं की शाळा चालेल कशी? आणि आम्ही आमच्या मुलांना शाळेच्या भरोशावर शाळेत पाठवतो आणि त्याच्यानंतर जर शाळेचे ट्रस्टी दिघे जर आम्हाला सांगत असतील की हे सगळं ऐकावं आहे, तर लहान मुलांवर तुम्ही विश्वास काय ठेवणार? मग विश्वास कोणावर ठेवणार?
तर आता आज सर्व विद्यार्थी त्यांचे पॅरेंट शाळेत आलेले आहेत आणि आता त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की त्या महिलेला ताबडतोब आजपासून शाळेत येण्यास बंदी घातलेली आहे. त्याच्यासोबत त्यांना बडफर बडतर्फ करण्याची त्यांनी प्रोसेस देखील सुरू केलेली आहे. महानगरपालिकेला त्यांनी पत्र लिहिलं आहे आणि त्या मॅडमला बडतर्फ करायला लावलेलं आहे. आम्ही त्या मॅडमच्या विरोधात आता नौपाडा पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करतोय. माझं असं मत आहे की शाळा प्रशासन या सर्व विषयामध्ये दिरंगाई दाखवली. एक महिना झाला त्या मुलाला मारून, एक महिन्यापूर्वी त्या मुलाच्या डोक्यातनं रक्त आलं होतं. जर दुसरीच्या मुलाच्या डोक्यातनं रक्त आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मला असं वाटतंय शाळा प्रशासन देखील दोषी आहे. ज्याप्रमाणे टीचरवर कारवाई होईल तशाच प्रकारची कारवाई शाळेच्या ट्रस्टींवर पण झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शाळेचे ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टीने आता ऑन कॅमेरा आम्हाला सांगितलं की त्या मॅडमची शाळेमध्ये दहशत आहे. सरस्वतीमध्ये एका शा एका एका टीचरची दहशत आहे असे ट्रस्टी जर सांगत असेल तर तुम्ही विचार करा मुलांची काय परिस्थिती असेल. सो आता काय याच्या पुढे मुलं आई वडिलांनी काय मुलांबरोबर वर्गात येऊन बसायचं का? सो जोपर्यंत शिक्षण प्रणाली बदलत नाही तोपर्यंत असे किस्से होत राहणार. आमची मागणी आहे की त्या ज्या टीचर आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणारच आहे, आम्ही गुन्हा नोंदवणार आहोत. ठीक आहे, पुढची कायदेशीर प्रोसेस आहे ती होणार आहे, पण शाळा प्रशासनाने दिरंगाई करू नये. जे जे बदलापूरला झालं, बदलापूरमध्ये पण तेच झालं. चौदा तारखेला ज्या वेळेला त्यांचे पॅरेंट शाळेत गेले त्यावेळेला शाळेने डिनाय केलं की आमच्याकडे असं काही घडलंच नाही. चौदा तारखेला जर शाळा प्रशासनाने कारवाई केली असती तर बदलापूरमध्ये जे वीस तारखेला घडलं ते घडलं नसतं. शाळेने हात वर केल्यामुळे ती घटना बदलापूरमधली घडली. आज ठाण्यातली पण तीच परिस्थिती आहे. मी तुम्हाला ठाणेकरांना मी नीट ओळखतो. जर हे ठाणेकरांना कळालं तर ठाणेकर देखील संतप्त होतील असं मला वाटतं.